जालन्यातील शेतकरी चरण मुराढे हे 10 वर्षांपासून मिरचीचं पीक घेतात. यंदा 3 एकर क्षेत्रावर त्यांनी मिरची पिकासाठी नेचर केअर फर्टिलायझरचं green harvest special, Prithvirich aura, Prithvirich 34 आणि पृथ्वीरिच 24 या उत्पादनांचा वापर केला.
त्याच्यानंतर आणि 7 ते 10 दिवसानं मी एक पृथ्वीरीच 24 24 24 वापरली लावतोय.
त्यामुळं यंदा पिकात कोणत्याही प्रकारची मर किंवा रोग किडींचा प्रादुर्भाव झाला नाहीये.
इतक्या कमी दिवसामध्ये समजा हा प्लॉट आमचा पहिल्यांदाच हे झाला डेव्हलप की समजा मिरचीमध्ये मर रोग उबळणे हे तर झाड डेव्हलप चांगलं झालं.
खर्चात भरपूर बचत झाली आहे आणि उत्पादनात देखील वाढ झाली आहे. गेल्या 10 वर्षात कधीच अशा प्रकारे मिरची आली नसल्याचं शेतकरी चरण मुराढे यांनी नमूद केलंय.
त्याच्यानंतर आणि 7 ते 10 दिवसानं मी एक पृथ्वीरीच 24 24 24 वापरली लावतोय.
ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे भाजीपाला आणि फळ पिकात उत्तम परिणाम देणारं सेंद्रिय खत आहे.
इतक्या कमी दिवसामध्ये समजा हा प्लॉट आमचा पहिल्यांदाच हे झाला डेव्हलप की समजा मिरचीमध्ये मर रोग उबळणे हे तर झाड डेव्हलप चांगलं झालं. त्याच्यानंतर.
पाहुयात इतरही फास्ट बातम्या. वाशिमच्या अनेक भागात सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे अद्याप पेरण्या न केलेल्या शेतकऱ्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. तर अतिपावसामुळे पिकं पिवळी पडत आहेत, त्यामुळे बुरशीजन्य आणि इतर रोगराईचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्याच्या अनेक भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे पिकांना योग्य प्रमाणात पाणी मिळतं, त्यामुळे पिकांची योग्य वाढ होते. पिकांची योग्य वाढ होत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. नाशिक जिल्ह्यात गेल्या 48 तासांपासून जोरदार पावसानं हजेरी लावली. सातत्यानं पाऊस सुरू असल्यामुळे भात पेरणीला प्रारंभ झाला. इगतपुरी त्र्यंबकेश्वरमध्ये आदिवासी भागात भात लावणी सुरू करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्याच्या अक्कलकोट तालुक्यात पावसानं उघडीप दिली. जून महिना पूर्ण कोरडा गेल्याने तालुक्यातील अनेक खरीपाची पिकं धोक्यात आली आहेत. सध्या तूर, मूग, उडीद, सोयाबीन अशी अनेक खरीप पिकं सुकू लागली आहेत. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आलं आहे. नाशिकच्या येवल्यात सततच्या पावसामुळे कोबीवर रोगाचा प्रादुर्भाव वाढतोय. त्यामुळे महागडी औषधं फवारण्याची वेळ कोबी उत्पादक शेतकऱ्यांवर आली आहे. त्यासाठी सरकारनं भाजीपाल्याचे दर स्थिर ठेवून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी शेतकरी करतायत. लातूर शहरात महात्मा फुले बाजार समितीमध्ये भाजीपाल्याची आवक कमी होते. किरकोळ बाजारपेठेत जवळपास 20% भाज्यांचे दर वाढलेत. हिरवी मिरची, वांगी, भेंडी, कोबी, दोडकं, शिमला मिरचीचे भाव 80 ते 90 रुपये प्रति किलो झाले.